नमस्कार, मी सुषमा सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मिरचीचा ठेचा. त्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत आपण. हे सर्व साहित्य आपल्याला मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी लागणार आहे. मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आधी मिरची. मिरचीला 1-2 मिनटं परतून घेणार आहोत. आता घालून घेऊया लसूण. मी मिरची 2 प्रकारची घेतली आहे. एक कमी तिखटवाली घेतली आहे आणि एक जास्त तिखटवाली घेतली आहे. शेंगदाणे थोडे जास्त घेतले आहेत कारण मिरचीचा ठेचा मला मीडियम आवडतो, जास्त तिखटही नाही आवडत. आता आपण घालून घेऊया तेल. तेल घातल्यानंतर सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत पलित्याने व्यवस्थित. जिरा, सफेद तीळ, सफेद तीळ आधी थोडे घालणार आहोत आणि नंतर जेव्हा आपण ठेच्याला फोडणी देतो तेव्हा थोडे वापरणार आहोत. राई, राई पण तशाच प्रकारे आपण वापरणार आहोत. मिरची छान भाजून झाली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण एका लोखंडी तव्यामध्ये मी काढून घेणार आहे. मी खलबत्त्यामध्ये नाही बारीक करणार आहे हे किंवा मिक्सरमध्ये नाही. हा मी लोखंडाचा तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये मिश्रण काढून घेतला आहे. हा काळा मीठ घातला आहे मी, साखर थोडीशी, कोथिंबीर आणि आता आपण हे सर्व मिश्रण बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे मिश्रण बारीक करून घेणार आहोत तव्यामध्ये. तुमच्याकडे दगड नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्येही बारीक करू शकता किंवा मिक्सरमध्ये, किंवा जर घरी पाटा असेल तर पाट्यावरती सुद्धा बारीक करू शकता. मुंबईच्या ठिकाणी शक्यतो कोणी पाटा यूज नाही करत, तरीही काही जणांना आवडतं, ते लोकं करतात. मिश्रण छान बारीक करून झालं आहे. आपण आता ते फोडणी करण्यासाठी घेणार आहोत. फोडणी करण्यासाठी मी गॅसवरती जी आपण आधीच कढई घेतली होती ती कढई घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घालणार आहोत आता राई आणि सफेद तीळ. हे थोडे छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत जो आपण बनवलेला मिरचीचा ठेचा तो. मिरचीचा ठेचा ह्यासाठी आपण फोडणी करणार आहोत. आपण जेव्हा सर्व मिश्रण बारीक करतो तेव्हा मिरचीला पाणी सुटतो घालून घेऊया कोथिंबीर. आणि त्या पाण्यामुळे ठेचा जास्त दिवस नाही राहत, तो 1 ते 2 दिवस. अशा पद्धतीने बनवला ठेचा तर 5 दिवस तरी शक्यतो राहतो. बनवून तयार झाला आहे मिरचीचा ठेचा. हा मिरचीचा ठेचा भाकरीबरोबर खायला फार सुंदर लागतो आणि छान तिखट गोड. ह्याच्यावरती तुम्ही लिंबूसुद्धा घालू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.